पश्चिम रेल्वे मार्गावर पालघर रेल्वे स्थानकात घसरलेल्या मालगाडीचे डबे रुळावरून हटवण्यात आले आहेत. आता इथे रूळ दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पश्चिम रेल्वेची विस्कळीत झालेली उपनगरीय रेल्वे सेवा लवकरच सुरळीत होईल, असं पश्चिम रेल्वेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी 4 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज वर्मा यांनी दिली आहे.
कल टोटल 6 वैगन और एक ब्रेक वैन जो लास्ट में होता है गार्ड साहब का, वो गिरे थे. उसमें से 2 और वैगन जो हैं वो बचे हुए हैं हटने के लिए. आप देख रहे होंगे कि सामने जो ट्रैक भी है लगभग काफ़ी हद तक उसमें जो रिपेयर का काम था वो पूरा हो चुका है. 2 वैगन बचे हुए हैं. ये जो पीछे में हमने 300 टन की क्रेन मंगवाई है और ये अगली बार भी रिपोजिशन कर रहे हैं. एक बार ये रिपोजिशन कर देंगे तो उसके बाद 3-4 घंटे में ये ठीक हो जाने की आशा है.
दरम्यान या दुर्घटनेनंतर जवळपास 26 तासानंतर आज संध्याकाळी विरारहून पहिली लोकल पालघर स्थानकावरून डहाणूकडे रवाना करण्यात आली आहे. काल संध्याकाळपासून पश्चिम रेल्वेची विरार ते डहाणू दरम्यानची रेल्वे सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली होती. अजूनही दुरुस्तीचं काम सुरू आहे. काही एक्स्प्रेस गाड्या हळूहळू सोडण्यात येत असून विरारपर्यंत सर्व स्थानकांवर त्यांना थांबे देण्यात येत आहेत. लोखंडी कॉईल वाहून नेणारी मालगाडी मुंबईच्या दिशेनं जात असताना काल संध्याकाळी या मालगाडीच्या शेवटाकडचे जवळपास 7 डबे रुळावरून घसरले होते. केळवे, सफाळे, ठाणे आणि पुण्यासाठी पालघर रेल्वे स्थानकाबाहेरून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे.